नमस्कार मित्रांनो, परळीत एकशे नऊ मृतदेह सापडले. पोलीस यंत्रणेवर वाल्मिक कराडांचा कंट्रोल. अंजली दामनिया ह्या संतापल्या. काय आहे परळीची मोठी घटना हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. परळीत सध्या पी आर पेक्षा वाईट परिस्थिती निर्माण झाली असून लोक पुरावे, व्हिडिओ, फोटो देण्यास तयार आहेत, मात्र त्यांचे नाव गोपनीय ठेवण्याची विनंती करत आहेत. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेला आरोप होत असलेल्या वाल्मिक कराडवर कठोर कारवाई मागणी होत असताना या प्रकरणात महत्त्वाचे खुलासे करण्यात अंजली दामनिया यांनी परळीत एका वर्षात एकशे नऊ मृतदेह सापडल्याचं सांगता येतील. एकशे सहा प्रकरणाची साधी नीट चौकशी होत नसल्याचं सांगितलं. परळीत सध्या मोठा दहशत असून इथल्या पोलीस यंत्रणेवर इथल्या आमदारांचा आणि वाल्मिक कराडांचा कंट्रोल आहे. हा कंट्रोल सुटण्यासाठी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं गरजेचं असल्याचं त्या म्हणाल्या. परळी म्हणजे बिहारचा बाप झाला असून लाडकी बहीण योजनेत वाल्मिक कराडांना अध्यक्ष बनवण्याची शिफारस खुद मंत्री धनंजय मुंडेंनी केल्याचं कळणं याशिवाय धक्कादायक काहीच नसल्याचं त्या म्हणाल्या. नेमकी अंजली दामनिया काय म्हणाल्या याकडे आपण थोडं लक्ष देऊया. परळीत मोठ्या प्रमाणात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून मागील एका वर्षात एकशे नऊ मृतदेह सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकट्या परळीत एवढ्या मोठ्या प्रमाणात मृतदेह सापडत असल्याने जिल्ह्याची स्थिती किती गंभीर असेल याची कल्पना करता येते. यापैकी फक्त तिघांच्या प्रकरणाची चौकशी व्यवस्थित होत असल्याचे दिसते, तर उर्वरित एकशे सहा प्रकरणात चौकशी योग्य प्रकारे होत नसल्याचा आरोप आहे. अंजली दामनिया यांनी सांगितले की पोलीस यंत्रणेवर तिथल्या आमदार आणि वाल्मिक कराड यांचा मोठा प्रभाव आहे, तो काढून टाकला पाहिजे. त्यामुळे मी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणी करत आहे. लाडकी बहीण योजनेत वाल्मिक कराड अध्यक्ष शिफारस याकडे आपण थोडं लक्ष देऊया. परळीत सध्या बिहारपेक्षा वाईट परिस्थिती निर्माण झाली असून लोक पुरावे, व्हिडिओ, फोटो देण्यास तयार आहेत, मात्र त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती करत आहेत. वाल्मिक कराड यांच्यावर बावीस गंभीर आणि इतर तेवीस असे एकूण पंचेचाळीस गुन्हे दाखल झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष बनवण्यासाठी धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड यांना शिफारस केल्याची माहिती समोर आल्यावर अंजली दामनिया यांनी संताप व्यक्त केला. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांची कामे एका व्यक्तीप्रमाणे होत आहेत, म्हणून वाल्मिक कराड यांनी चौकशी योग्य रीतीने करावी यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणे आवश्यक आहे, असेही अंजली दामनिया ह्या म्हणाल्या. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.